माहिती आहे का? जेव्हा तुम्ही विचारता की इतक्या सगळ्या गोष्टी आहेत आणि नक्की काय करायला हवं, तेव्हा मला महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेहून भारतात परतले होते त्या काळाची आठवण येते. आणि ते दक्षिण आफ्रिकेमध्ये असताना सुद्धा ते जवळपास 2 दशकं किंवा त्यापेक्षाही जास्त काळ ते नागरी चळवळीच्या, सिव्हिल मुवमेंटच्या केंद्रस्थानी होते. मध्येच ते काँग्रेसच्या अधिवेशनांना उपस्थित राहण्यासाठी आणि भेटी घेण्यासाठी भारतात येत होते. पण त्या भेटींमध्ये फारशी सखोलता नव्हती. तर शेवटी जेव्हा त्यांनी दक्षिण आफ्रिका सोडली आणि भारतात पाऊल ठेवलं, गेल्या शतकाच्या दुसऱ्या दशकाच्या मध्यांतराच्या काळात गोपाळकृष्ण गोखले यांनी त्यांना सांगितलं, किमान एक वर्ष तरी सार्वजनिक जीवनात पाय ठेवायचा नाही. तुम्ही दक्षिण आफ्रिकेत एक उत्तम नेते राहिला आहात आणि विजयसुद्धा मिळवलात. तसेच लोकांना मोबिलाइज करण्याची आणि त्यांना तुमच्या पाठीशी उभं करण्याची क्षमताही तुमच्याकडे आहे. पण भारतात किमान एक वर्ष तरी तुमच्यासाठी कोणतंही सार्वजनिक जीवन नसेल. फक्त लांब राहा, निरीक्षण करा, पहा, प्रवास करा आणि जाणून घ्या. सगळ्यात आधी देशाला समजून घ्या, कारण इथं अनेक ठिकाणी खूप साऱ्या गोष्टी सुरू आहेत. तुम्ही कशातही आंधळेपणाने उडी घेऊ शकत नाही. त्याचवेळी तुम्ही जास्त काळ वाटही पाहू शकत नाही. तुम्ही आधीच 40शीत आहात. तुम्ही 40शीत आहात, त्यामुळे काहीतरी करण्यासाठी तुम्ही पूर्णपणे सक्षम आहात. तुमच्याकडे असलेला अनुभव आणि ज्ञानाचा साठा वाया जाऊ देता कामा नये. त्याचा उपयोग देशाच्या सेवेसाठीच व्हायला हवा. पण त्यासाठी लगेच घाई करून चालणार नाही. म्हणून एक वर्ष तरी कामातून थोडी सुट्टी घ्या. गांधीजी गोखलेंना आपले गुरु मानत असत आणि त्यांनी तो सल्ला पाळला. ते फक्त अभ्यास करत राहिले. ते म्हणाले की या अथांग देशात कितीतरी गोष्टी घडत आहेत, ब्रह्मदेशापासून अफगाणिस्तानपर्यंत, तिबेटपासून लंकेपर्यंत. आणि मग त्यांना गोष्टींचा अंदाज येऊ लागला.
त्यानंतर चंपारण आंदोलन सुरू झाले. असं नाही की त्यांनी चंपारणला जाण्याचा निर्णय जाणीवपूर्वक घेतला होता, तो सुद्धा एक प्रकारचा योगायोगच होता. पण जेव्हा तुम्ही तयार असता तेव्हा तुमच्यासोबत अशा प्रकारचे योगायोग घडून येतात. तुमची तयारी पूर्ण असेल तर योगायोगाने सुद्धा तुमच्यासोबत योग्य गोष्टी घडू शकतात. गांधीजींना हे माहीत होतं की काहीतरी करण्याची गरज आहे, पण नेमकं काय करायचं हे त्यांना अजून उमजलं नव्हतं. अगदी तुमच्या प्रश्नाप्रमाणेच सगळीकडे खूप काही घडतंय. हा देश खूप मोठा आहे, हा एक उपखंडच आहे. मी नक्की कशात लक्ष घालू? ते वाचत होते, लोकांना भेटत होते आणि खूप प्रवास करत होते. ते भारतीय परिस्थितीचा अभ्यास करत होते. आणि मग तो योगायोग घडला. कोणीतरी एका दुर्लक्षित अशा ठिकाणाहून आलं. बिहारमधील एका आडवळणाच्या जिल्ह्यातील कोणीतरी व्यक्ती त्यांच्याकडे आली आणि सतत त्यांच्या मागोमाग राहू लागली. ती व्यक्ती म्हणाली की तिथं असं काहीतरी घडतंय आणि तुम्ही तिथं येऊन आम्हाला पाठिंबा द्यावा आणि आमच्या हक्कांचं रक्षण करावं अशी आमची इच्छा आहे. ब्रिटिश मालक आमच्या जमिनीच्या 15% भागावर जबरदस्तीने मिरीची लागवड करायला सांगत आहेत आणि हे शोषण आहे. तुम्हाला समजतंय का? जर तुम्ही या सगळ्याबद्दल गंभीर असाल तर तुम्ही काय कराल? त्यांनी जे केलं तेच तुम्ही कराल. तुम्ही वाचाल, लोकांना भेटाल आणि प्रवास कराल. तुम्ही निरीक्षण कराल. तुम्ही सतत सावध राहाल. तुम्ही संधी शोधण्याचा प्रयत्न कराल. आणि माहितीये का, आज हे खूप सोपं आहे. माहितीचं युग आहे. आज तर प्रवास करणं सुद्धा खूप सोपं झालंय. त्या काळात चंपारणला पोहोचण्यासाठी हत्तीवर बसून प्रवास करावा लागायचा. गांधीजी तिथं असेच पोहोचले होते. आज सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विमानाने ॲमेझॉनला सुद्धा जाऊ शकता. आणि तुम्हाला विमानाने जायची गरजही नाही, कारण सगळी माहिती सहज मिळते. व्हिडिओ आहेत, वेगवेगळे दृष्टिकोन समोर आहेत. तुम्हाला नक्की काय हवंय?
त्यामुळे तुमची प्रामाणिकता यावरून ठरते की तुम्ही काय पूर्वतयारी करताय. तुम्ही फक्त असं म्हणू शकत नाही की तुम्हाला जगाचं भलं करायचंय. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही असं म्हणू शकत नाही की तुम्हाला हवामान बदलाबद्दल खूप काळजी वाटते आणि तरीही तुम्हाला माहिती नाही जे काही घडतंय त्यामागचा वैज्ञानिक आधार काय आहे. तुम्ही फक्त घाईघाईने कोणत्या ना कोणत्या कामात उडी घेऊ शकत नाही. तुम्ही फक्त सोशल मीडिया वॉरियर किंवा प्लकार्ड सोल्जर बनू शकत नाही मूलभूत गोष्टी जाणून घेतल्याशिवाय. तुम्हाला आधी त्यामागचं विज्ञान अभ्यासायचं नाही का? तुम्ही हे जाणून घ्यायला नको का की जर तुम्हाला या संकटाचा सामना करायचा असेल तर नक्की कोणत्या कृती सर्वात योग्य ठरतील? आणि जर तुम्हाला हेच माहीत नसेल की कोणती कृती सर्वात योग्य आहे, तर मग तुम्ही कोणतीही कृती कशी काय करताय? वृक्षारोपणाबद्दल कोणताही पूर्वग्रह न ठेवता मी तुम्हाला पुन्हा विचारतोय की या संकटाचा सामना करण्यासाठी झाडे लावणे हाच सर्वोत्तम मार्ग आहे हे तुम्हाला कशावरून माहीत? तुमच्याकडे याची आकडेवारी आहे का? कोणतीही आकडेवारी हाताशी नसताना तुम्ही फक्त नावापुरती सेवा का देऊ इच्छिता? तुम्ही सर्वात आधी संयुक्त राष्ट्रांचे अहवाल अभ्यासाला नकोत का? आणि हवामानावर लक्ष ठेवून असणाऱ्या इतरही अनेक संस्था आहेत, त्यांचे अहवाल वाचून नक्की प्रकरण काय आहे हे समजून घेण्यासाठी तुम्ही वेळ काढायला नको का? की तुम्हाला फक्त समाजसेवक असल्याचा दिखावा करायचा आहे? एक सामाजिक कार्यकर्ता. हल्ली या सर्व गोष्टी करणं ही एक फॅशन झाली आहे. अभ्यास करा आणि त्यानंतर पूर्ण तयारीनिशी आणि जिद्दीने कामाला लागा. जर तुमची कृती समजूतदारपणावर, अंडरस्टँडिंगवर आधारलेली असेल तर ती कधीही न बदलणारी, इरिव्हर्सिबल होते. पण जर तुमची कृती एखाद्या तकलादू विचारातून येत असेल तर अशा कृतीला कोणतीही गती नसते. तिला दीर्घायुष्य नसतं, कारण त्यात खरोखर प्रामाणिकपणा नसतो.